नमस्कार मंडळी, मी आज चिकन बिर्याणी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी काय नाव आणि हे मीठ आहे. तर हे आणि हे कांदा भाजून गॅसवर मी कांदा अख्खा कांदा भाजला तसा तरी कुणी पण भाजते, मी कांदा गॅसवर भाजून घेत. कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतलाय आणि कांदा. आता मी हे वाटणाची तयारी करते. आपण चिकन मध्ये सगळे मीठ टाकून घेऊया आणि आणि थोडस मीठ टाकून घेऊया, आलं पेस्ट टाकून घेऊया आणि दही टाकून घेऊया. चिकन मसाला आहे. ठीक आहे. आणि आता हे पंधरा ते वीस मिनिटं मुरायला ठेवायचे. आता एक टमाटर, कांदा, खोबरं आणि कोथिंबीर आणि आलं मिक्सरमध्ये तयार करते. आता एका कांदा आणि टमाटर टाकून घ्यायचे, आलं टाकून घ्यायचे आणि कोथिंबीर टाकून सगळं वाटण आता वाटून तयार करायचं. झाले. आता काय मिक्सर आहे तर त्याच्यामुळे लवकर होते. आमच्या टायमाला काय होतं, पाटेवर वटे होते, त्याच्यामुळे आम्हाला उशीर लागायचा. आता काय लवकर उरकतंय. ते आता आपण तांदूळ टाकून घेऊ. उकळून घेतले तर पाणी आता तांदूळ धुवून गरम पाण्यात उकडून घ्यायचा. वाटण पण वाटून झालंय आणि चिकन पण मुरून झालेलं आहे आणि भात पण उकळून झालेला आहे. मी गॅस पेटवून घेते एक शिट्टी करून. थोडस तेल पण टाकून घेते. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं तेल. आपण हे चिकन वाफवून घेऊ.
एकच शिट्टी करायची आहे, जास्त नाही. बिर्याणीला काय जास्त शिजवायचं नाही. करून घेऊ आणि मग उतरून घेऊ. काय खायचे? कांदा, लाल चटणी, तेल टाकून. हा आताच्या लोकांना बघा काय काय व पदार्थ टाकून खाते. पोहे नव्हते आम्हाला, पोहे भाजी माहितीच नव्हती. पण आता ह्या काळामध्ये पोहे, रवा, मैदा हे सगळे पदार्थ आताच्या लोकांना माहिती झाली. आता लोक कसे वेगळा वेगळा स्वयंपाक करायला बघते, तर आम्ही पण आता प्रयत्न करायला म्हातारपणाला काय करायचं. काय आता बिर्याणी कशी, तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आणि बघा भात कसा भात मोकळा झालाय. आता मी काढून घेते. मस्त मोकळा भात शिजलाय. आता बघा बिर्याणी तयार होते. वापरून घेतलाय तर एकदम मस्त झालाय भात. वाटण टाकून घेऊ. बिर्याणीचं वाटण आहे. वाटणा जास्त टाकलाय. आता थोडस टमाटर चिरून टाकणार आहे. आता दम बिर्याणी करते. वापरून झालंय. आता मी मटेरियल वाजून झालंय, मसाला टाकून घेणार आहे मी. पहिला चिकन मध्ये मसाला परतून घेतलेला आहे. झालाय. आता मी चिकन टाकून घेते मसाल्यात. चला आता तांदूळ टाकून घ्यायचे, जास्त आपल्याला शिजवायचं नाही, नुसता भात. आता आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. चला आता पाणी टाकले वाबाळ्यापुरतं आणि जेवायला या. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण. भात तयार झाला.
भात आपला झालेला आहे आणि
आणि भात चिकन बिर्याणी केली आहे बघा. चिकन बिर्याणी केली आहे, जेवायला या.